आपल्याला अमरावतीचा हा जो बाले किल्ला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा हा पुन्हा आपल्याला आपल्या ताब्यात घ्यावा लागेल पराभवाचं शल्य हे विजयाशिवाय धुतल्या जात नाही आणि त्यांच्या महिलांचा उमेदवाराचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तो अपमान आपल्या हृदयामध्ये येणाऱ्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण ठेवावा त्याच्याशिवाय हा बदला निवडणुकीच्या माध्यमातून आपण घेऊ शकणार नाही आणि म्हणून या संदर्भ देश के प्रधानमंत्री हमारे नरेंद्र मोदी जी को जितना दुख शायद हम लोगों को हुआ होगा मेरी अमरावती के लोगों को हुआ होगा कि पांच लाख वोटिंग मतदान घूमने सुधा का अपन पराभूत चालू ले मला तर काही क्षण ते अटल बिहारी वाजपेयीजींचं काळ आठवत होता की एक सीट मुळे असं वाटत होता कि की मोदीजी परत प्रधानमंत्री बनतील की नाही बनतील तो काळ परिस्थिती उभी झाली होती पण देव असतो आणि तेच देव मोदीजींच्या पाठीशी उभे राहिले आणि ते परत तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले आणि त्या दिवशी फक्त आमच्यासारखे जे पराभूत नाही झाले आहे जे झालेले लोक आहेत पक्षामधून ते सुद्धा आनंदच झाले त्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी शपथ घेतली आणि ज्यांनी माझ्यासाठी काम केलं आहे जेवढे पदाधिकारी आहे त्यांना सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद की तुम्ही काम केलं म्हणून मी पाच लाख सहा हजारपर्यंत पोहोचली त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून पहिले धन्यवाद पह खूप काही काहीच बोलणार नाही आहे मी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता आहे मी उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीने मला संधी दिली होती पहिल्यांदा कमळ अमरावतीमध्ये ॲज अ लोकसभा सिंबल आम्हाला भेटलं होतं कोणाची चूक नाही आहे मला असं वाटतं आम्हीच कुठे कमी पडलो आणि दहा हजारांनी आपला पराभव झाला गणित आपले आपले सगळे लोक लावत असतात त्या गणिताला मी मानत नाही याचे उमेदवार आणि याचे खासदार मी पाच वर्ष काम केलं होतं आणि मला माझे कामावर पूर्ण भरोसा होता आणि मोदीजींचे या देशावर कामाचं आढावा घेऊन मी लोकांसमोर जात होती आणि तेच सांगत होते आणि कुठे ना कुठे आपणच कमी पडलो आहे त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी मी आतापर्यंत तेच चिंता करत आहे की आपण पराभूत झालो कशाने मोदीजींचे विरोधाचे मतदान त्यांनी इमानदारीने मत दिले आपण आपलं प्रेम दाखण्यात कुठे ना कुठे कमी झालो फक्त तेवढेच चिंता मी माझा करत आहे पण एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा अमरावतीचा कोणताही नेता जे पार्लमेंटला एकदा रिप्रेझेंट करते तो कधीही त्याच्या आयुष्यामध्ये शांत बसत नाही आणि मी देशावर जाऊन माझी अमरावतीचा झेंडा पार्लमेंटमध्ये नाही लावू शकते ची मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून नक्की केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये मी जाऊन नक्की काम करणार आहे त्याच्यामध्ये कुठेही शंका नाही कारण मी माझ्या जीवनामध्ये शून्यापासून ग्रो केलेला आहे आणि इथपर्यंत पोचलेली आहे आणि कोणालाही आशिष भाऊ जेव्हा देवेंद्रजींना उत्तर द्यावं लागलं ला। पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि केंद्राला जाऊन त्यावेळी असं वाटलं आम्ही खरे कमी पडलो की आज त्यांना ही परिस्थिती निर्माण झाली की त्यांना केंद्रामध्ये जाऊन उत्तर द्यावे लागेल जर आम्ही असतो आणि आम्ही आमची सीट दिली असती तर ते आज जाऊन चांगल्या पद्धतीने तिथे उत्तर दिल्या असते पण मी एक मी आजपर्यंत कोणत्या पक्षाची जबाबदारी आता घेतली नव्हती आणि स्वतःला पक्षाच्या कार्यकर्ता म्हणून कधीही संबोधन कुठे केलं नाही पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून जेव्हा मी आली त्या दिवशीपासून आणि मला वाटते शेवटच्या टोकापर्यंत म्हणजे भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून निर्माणला गेली आणि चिंता सगळे कार्यकर्ता आणि पदाधिकारी नक्की केली पाहिजे क्या ज्या ट्राइबल क्षेत्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये ट्राइबल क्षेत्र जिथे आपल्याला मतदान संविधानामुळे आरक्षणामुळे सगळे ट्रायबल आदिवासी क्षेत्रामध्ये कमी पडलं पण माझं ट्रायबल क्षेत्र त्यांनी मला पुढे ठेवलं त्याचा नेहमी मला अभिमान आहे जिथे आरक्षणाची सगळ्यात मोठी भीती होती त्या क्षेत्रामध्ये मला सगळ्यांनी त्या आदिवासी लोकांनी आणि पूर्ण मेलघात मध्ये राहणारे लोकांनी मला पुढे ठेवलं ग्रामीण क्षेत्रामध्ये जिथे आम्हाला वाटत होता की शेतकरींमध्ये नाराजगी आहे शेतकरी नाराज आहे त्या ग्रामीण क्षेत्रामध्ये मी बरोबरीच उभी झाली त्या गोष्टीचा मला आनंद आहे पण काही गोष्टी कशे घडल्या काय घडलं माझ्यापेक्षा आपण सगळे माझ्यापेक्षा जास्त अनुभवी आहे मी डेडिकेशननी काम केलं की मी मोदीजींना ही सीट दिली पाहिजे आणि आम्ही कमी पडलो आणि ही सीट देऊ शकलो नाही त्या गोष्टीचं खंत नाही पण येणाऱ्या भविष्यामध्ये हे सगळी गोष्टी नवनीत राणाला थांबू शकणार नाहीये कोणी जरी म्हणत असत हे गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे आणि मी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची सच्ची कार्यकर्ता म्हणून माझे जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा आहे त्यापैकी पाच विधानसभा हा कमळ सिंबलला गेला पाहिजे त्या गोष्टीसाठी आपण सगळ्यांनी आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे फक्त तेवढीच गाठ महाराज जे झालं ते सगळं बाजूनी ठेवून आपण ही सीट देवेंद्रजींना पाचही साई मतदारसंघामध्ये पाच मतदारसंघ कमळ सिंबलला आपण देवेंद्रजींना दादांना दिली पाहिजे त्या गोष्टीची आज जेवढेही लोक इथे बसलेले आहेत सगळे माझ्यापेक्षा या पक्षामध्ये अनुभव आहे इथून खाली गेपर्यंत फक्त पदराला गाठ मारा की आपल्याला या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने ऑपोजिशनचे लोक त्यांच्यावर बोलायला काही नाही त्यांनी त्यांची दुश्मनी मोदीजींची एकदम पद्धतशी निभवली आपण चुकलो पण विधानसभेला आपल्याला चुक करायचं नाही विधानसभामध्ये कमळ हा सगळी गोष्टींनी कमळ अमरावती मधून कारण की देवेंद्र फडणवीजीं ची नाड हे अमरावतीशी जुळलेली आहे सगळ्यांना माहित आहे मग त्या गोष्टी आठवून ठेऊन फक्त आपण सगळ्यांनी पुढे सगळ्यांनी मिळून काम करावे एवढीच हो। आणि आत आतल्या जे गटबाज्या आहे जेवढे तुमचे गटबाज्या असं सर। जर नाही रहेगा तर पगडी ना मागवे सर रहेगा, बोलते ना सर सलामत तो पगडी हजार जर पक्ष राहिला तर कार्यकर्त्यांची व्हॅल्यू नाही जर जिल्ह्याला काही दिवस शकलो नाही आपण पक्षाला देऊ शकलो नाही ते काहीच राहणार नाही आणि एवढच बोलते आणि हे आंधी इसी तरीके तरीकेसे अमरावतीने कायम राहील या लोकसभेच्या माजी, खासदार सर्वांच्या अरुंदीवर उपस्थित असलेले जिल्ह्याचे भाजपाचे अध्यक्ष राज्यसभाचे खासदार सरकार अनिंदी मुंडे साहेब यांच्यावर उपस्थित असलेले नितेशजी माझे आमदार मुलेजी शिवराजी कुलकर्णी रवींद्रजी आर्लो ही देखील मोठी खंत भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नक्की नाही अतिशय चांगल्या अशा उमेदवार नवनीतताई राणा यांच्या माध्यमातून पक्षांनी समोर दिल्या ज्यांनी सातत्याने आपली पाच वर्ष लोकसभेमध्ये गाजविली ज्यांनी सातत्याने लोकांपर्यंत जाण्यासाठी कुठेही काटकसर केली नाही आणि ह्या संपूर्ण लोकसभा मतदारसंघाचं प्रामाणिकपणे प्रतिनिधित्व करताना युवा स्वाभिमान पक्षाच्या जरी त्या खासदार होत्या सन्मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भाजपामध्ये प्रवेश करून आपण त्यांना तिकीट दिली पण ज्या पुरागामी महाराष्ट्रामध्ये सीते फुले